Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
ग्रामपंचायत कार्यालय दहिवड प्रांगणात एकोणावीस फेब्रुवारी छत्रपती शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या भक्तिभावाने संपन्न. आज सोमवार दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय दहिवड प्रांगणात छत्रपती शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. यावेळी शिवप्रतिमेचे पूजन तंटामुक्त गाव समिती अध्यक्ष गणेश देवरे, सागर सोनवणे, सरपंच सौ पुष्पा पवार, उपसरपंच राजाराम ठाकरे तसेच उपस्थितांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, कैलासवासी देवरे विद्यालय, जिजामाता माध्यमिक विद्यालय शालेय विद्यार्थ्यांनी शिवचरित्र भाषण तसेच शिवगीते, महाराष्ट्रगीत सादर केले. शिवजन्मोत्सव समिती व ग्रामपंचायत कार्यालय दहिवडच्या वतीने उपस्थितांचे आभार व्यक्त करण्यात आले. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.